आत्मसमर्पण जास्त महत्वाचं आहे. भगवंताच्या जवळ जाण्याकरिताच संतांची संगती, भगवंताच्या जवळ जाण्याकरिताच ग्रंथांची संगती, शास्त्रांचं चिंतन भगवंताच्या जवळ जाण्याकरिताच आहे. पण फक्त संतांच्या, शास्त्रांच्या, ग्रंथांच्या माध्यमातूनच आपण भगवंतापर्यंत जाऊ शकतो आणि असं आपण भगवंताशी डायरेक्ट संपर्क करू शकत नाही, असं जर एखाद्याच्या अंतकरणात असेल तर स्पष्टीकरणच देऊन सांगितलं पाहिजे की आपण आहेत या कंडिशनमध्ये डायरेक्ट देवाबरोबर संपर्क जोडू शकतो. डायरेक्ट तुम्ही शास्त्र शिकायला गेलं पाहिजे मगच देव तुमचा स्वीकार करेल, असं जर तुमच्या मनात असेल तर हे कोणीतरी बळजबरीनं भरवलेलं आहे, बळजबरीनं भरवलेलं आहे. ते ऐकू नका. चोखोबाराय कुठं शास्त्र शिकायला गेले नव्हते, इथं त्यांनी महाद्वारात येऊन बसत होते आणि भगवंताच्या भेटीचा आर्त अंतकरणामध्ये होतो, तो परमात्मा त्यांना स्वीकारित होता, त्यांना भेटण्याकरिता येत होता. फक्त आपल्या अंतकरणात शुद्ध भावना असावी आणि शुद्ध भावना असून आपण भगवंताशी संवाद साधावा, तो परमात्मा निश्चित आपला स्वीकार करतो. तो स्वतःच त्यांनी आपल्याला मार्ग दाखवण्याकरिता येतो आणि आपल्याला सांभाळतो. हे जास्त महत्वाचं आहे. आणि तो जेव्हा सांभाळतो त्यावेळेला बाकीचं काहीच आवडत नाही. तुका म्हणे कटू वाटतो प्रपंच, रोकडे रोमांच कंठ दाटे.